आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये मोहोळ यांनी रवींद्र धंगेकरांची तक्रार केल्याची देखील माहिती मिळते.
तर वर्षा निवासस्थानी त्यांनी ही भेट घेतली आणि या भेटीत ऑलिम्पिक निवडणूक तसंच पुण्यातील इतर विषयांवर देखील चर्चा झाली. तर पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणात मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप येत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट देखील तितकीच महत्त्वाची मानली जाते.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी ऋतिक सध्या आपल्यासोबत आहेत. ऋतिक, नेमकं या भेटीमध्ये काय चर्चा झालेली आहे, धंगेकरांनी केलेले आरोप, त्या पार्श्वभूमीवर आता मोहोळ आणि फडणवीसांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय.
नक्कीच सागर, आपण बघतोय जवळपास 9:15च्या दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ जे आहेत ते वर्षा निवासस्थानी Devendra Fadnavis यांची भेट घेण्यासाठी दाखल झालेले होते आणि भेटीचं मुख्य कारण म्हणजे जे धंगेकर जे सातत्यानं मुरलीधर मोहोळ यांच्यावरती आरोप करताय आणि थेट त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी करताय त्या संदर्भात त्यांनी ह्या इथे आपली व्यथा मांडलेली आहे, आपल्या समस्या मुख्यमंत्र्यांच्या दरबारी आणलेल्या आहेत. आणि एकंदरीत आपण बघतोय की मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयाकडून अशी माहिती देण्यात आलेली आहे की मुरलीधर मोहोळ हे पुण्यातील काही विषयांच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. तसेच 2 नोव्हेंबरला जी निवडणूक होती ऑलिम्पिक जे महाराष्ट्र राज्याची संघटना आहे ऑलिम्पिकची, त्याच्या संदर्भातल्या निवडणुकीचा फॉर्म जो आहे तो मुरलीधर मोहोळ यांनी भरलेला आहे आणि समोर अजितदादा देखील यांचे विरोधक आहेत आणि या संदर्भात आम्ही आलेलो होतो अशा पद्धतीची माहिती मुरलीधर मोहोळ यांच्याकडून मिळते. मात्र आपण बघतोय की सातत्याने जे जैन बोर्डिंग प्रकरणाचं जे राजकारण त्यावरून तापतंय, महायुतीमध्ये मिठाचा जो खडा आहे त्यामुळे पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे तिचे धंगेकर आहेत त्यांच्याकडून सातत्याने मुरलीधर मोहोळ यांच्यावरती आरोप करण्यात येते आणि त्याच संदर्भात जी तक्रार आहे ती धंगेकर यांची तक्रार Devendra Fadnavis यांच्याकडं मुरलीधर मोहोळ यांच्याकडून मांडण्यात आलेले आहे. यावेळी Devendra Fadnavis यांनी देखील समन्वयाची भूमिका घेत योग्य ती समज दिली जाईल, या प्रकरणी योग्य तो निर्णय घेतले जातील अशा पद्धतीची बतावणी जी आहे ती मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आल्याची माहिती मिळते. सागर.
नक्कीच ऋतिक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.